फोन्स फक्त सायलेंट मोडवर नको तर बंदच ठेवा दुसरं अंकाच्या मध्यांतरात कृपया कलावंतांना भेटण्यासाठी रंगपीठात येऊ नये कारण ते पुढच्या तयारीत व्यग्र असतात मात्र नाटक संपल्यावर तुम्ही नक्की या आम्ही तुम्हाला भेटायला उत्सुक आहोत स्वागतम सुस्वागतम रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून चंद्रकांत कुलकर्णी सादर करीत आहे जिगीषा अष्टविनायक निर्मित भूमिका लेखक क्षितिज पटवर्धन दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी नेपथ्य प्रदीप गुडे संगीत अशोक पत्की प्रकाश अमोद फडके वेशभूषा प्रतिमा जोशी भाग्यश्री रंगभूषा खंदारे खंद्रधान प्रणित होडके निर्माते दिलीप जाधव श्रीपाद पद्माकर सादर करीत आहोत क्षितिज पटवर्धन लिखित चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शक दोन ते नाटक भूमिका सुप्रसिद्ध अभिनेते विवेक जयंत यांच्या हस्ते नुकताच ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे सोसायटीच्या सदस्यांसाठी अल्पपाला कार्यक्रम आहे आता आपल्याला देशभक्तीपर गाण्यांचा कार्यक्रम ऐकायचा आहे <laughs> हेलो हाँ बोलते रिएक्शन हाँ कितनी फॉलोअर्स है बस, ठीक है, करू हाँ और कर पितृ पितृसत्ताक नहीं प्रजा सत्ताक लोक मार महार हाँ रेडी प्रजासत्ताक दिन म्हणजे नागरिक असण्याचा उत्सव आनंदाचा सण लहानपणी रिपब्लिक डे परेड बघायचो ना त्यानंतर मग देशभक्तीपर चित्रपट तिरंगा बॉर्डर वगैरे धमाल असायचे इनफॅक्ट इनफॅक्ट माझ्या करिअरची सुरुवातच सव्वीस जानेवारीच्या शोभायात्रांमधनं झाली त्यामुळे त्याचं आणि माझं एक वेगळंच नातं आहे हो हो एकदा गांधी केले होते एकदा सावरकर अब कॉमेडी एकदम ही होती <laughs> हाँ? okay, थी सामू हो तो, एक हाँ। ओके थैंक यू तुम्हें घोड़ कर पाठ पाठ एक तो रिंगलाइट ऑन करना अपने एक रिएक्शन रिकॉर्ड करो बाइट हजार रुपए ट्रांसफर चार्जेस यस yes, कमा नमस्कार मी विवेक जयंत तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना प्रजासत्ताक दिनाच्या मनकपूर्वक शुभेच्छा भारतीय संविधानानं दिलेला स्वातंत्र्य समता आणि बंधुता याचा विचार आपण प्रत्येकानं अनुभवूया भारताचा प्रजासत्ताक चिरायू हो भारत माता की जय आमच्या एनिमल रेस्क्यू टीम साठी बाईट दे म्हटलं तर केवढा स्नोबी वागलास ए कुहू तू ने ला ना इंग्लिश आणि पटकन असे एकदम बोलू नकोस मला कळायला खूप वेळ लागला लाईट्स दिल असतं पण तू अरे त्या वेळेला मी कोकणात शूटिंग करत होतो तिथे नेटवर्क नव्हतं आता शूट करतो बाईट आता कोणाला दाखवू पकडलेल्या सापांना ए फिदी <भीदी>, फिदी <भीदी>, सापाचे <coughs> आट आहे भाजी फिरी मध्ये ಅಂತ्यावर नको गरम करू ती करूती करपुला मी नाहीये दादा ही घरात जीवती ना येस yes, प्रोवाइडर भाजी काय कोबी वगैरे नसते खात मी आणि त्याला काय विचारतेस तो कुठे जेवतो ह्या पोरी म्हणजे काय बोलायची सोय नाही आमची अंता पण ही भाजी न ती भाजी नाही खात नाही तुझ्या टॉप पण गळून पडतात तिच्या खांद्यातून दादा आता किती दिवस आहे तुमचा मुक्का मी आहे दोन दिवस मुकबाई काय म्हणते बरी आहे तुमच्याकडे ठीक आहे ना सगळं हा ठीकच आहे

अवकाश फुल लचकेच सोडतात का माहिती आहे आणि कानाचे बरोबर नो वे बाबा बोधनकर काकू करतायत वा या मोधनकर काकू असल्या डेंजर आहेत ना कधी बघितले की कव्ह मोठी झाली क मोठी झाली आणि मग काय फ्रीज होणार होते का मी बालपणात <laughs> से रीडेव्हलपमेंट झाल्यापासून तरी मला वाटलं होतं की चेंज होईल बट नो सेम वॉल नो सेम वॉल सॉन्ग सेम वॉल शे सो बाबा दोन हजारच्या आधीच सगळं डिलीट मारता येईल का नाही पण मग तुम्ही कशावर गप्पा मारणार ना तास काय कम्युनिटी की एकमेकांना सांभाळून घ्यायला लागत एकमेकांच्या आवडी निवडी बघायला लागतात कळणार नाहीये त्यासाठी अशा काळात जन्माला लागत जो नुसता नंतर आठवला तरी खूप भारी वाटत सॅव्हेज हा तुझं बरं आहे मुंबईला बॅचलर सर करायचं आणि इथे आम्हाला शिकवायचं माझे असे दोन तीन शब्द ऐकून बोललास म्हणजे लगेच यंग झालास असं होत नाही थांब तुझ्या ना नेक्स्ट इंटरव्यूला मी सांगणार आहे तू पहिल्यांदा सॅव्हेज ला सुएज म्हणाला होता आई वेलकम बॅक या मामा सुप्रभात अरे गुंड्या मामा शांताबाई भाज्या आठ ठेवा आणि चक्कावर जाऊ द्या हा तू काय आम्हाला प्रजासत्ताक दिनाला उठवायला आलायस का हे मामा यायचं आम्हाला उठवायला अगदी कॉलेज पर्यंत अरे मंडईतून येत होतो तर समोर रण रागिणी अशी टेम्पोवर चढून बसलेली दिसली अरे मंडईच्या बाहेर उचललीच टू व्हीलर वया सव्वीस जानेवारीला सव्वीस जानेवारी वगैरे सगळं आपलं त्यांची दिवाळीच मग काय मग मी सरळ माझ्या त्या टू व्हीलरला जाऊन बसले आणि म्हटलं मी मान्यच करणार नाही की मी नो पार्किंगला गाडी लावली येते तुझा मग मी काढला म्हटलं आरक्षित जागेच्या बलकावरून एका विमनस्क अवस्थेतल्या स्त्रीशी उज्जत घालून तिची दुचाकी हिसकावून बळसबरीने स्वतःचा फायदा करून घेणं तुम्हाला शोभत नाही हा जो गणवेश परिधान केलेला आहे हा जनसेवेसाठी आहे विसरू नका उद्या याची जर कोणी चित्रपीत काढली आणि त्याचे रूपांतर जर जनक्षोभात झाले तर केवढ्याला पडेल चित्रपी म्हणजे स्कूटी त्यावर आई कल्पने कल्पनेपेक्षा मामाच्या मराठीला आवडले असते मग भूलका म्हणाली मामा चला घरी चहा पिऊन जा म्हटलं चला काहीतरी भाचा मामाला विसरलाय नाही माहिती आहे मला आता त्याची बायको आग्रह करतोय शांताबाई चहा करते की पिणार का पुहू चहा करणार ए काय चला अजिबात जर बाईंना विचारलं हे कुठे ते कुठे तर परीक्षा असं समज आणि कर चल शांताबाई तुम्ही बसाया हा प्रयोग आमच्यावर करण्याचे प्रयोजन अरे तू मदत केल्याबद्दल अद्दल नको तुला घडायला बरं नाही वाटत मोबाईल वरती मग काय नटवर्य नवीन काय उपक्रम नाही आधीची सिरियल आताच संपली ती बंद पडली तीस ना अरे नायक होता त्याचा बंद पडणारच होती ती अरे काय ती नाव काय ते चेहरे नाही आता एक नवीन क्राईम शो चाललाय शिवाय शोध मोहीम चालूच आहे आम्ही फक्त आई कुठे जात नाही बा आई कशी असावी अशीच सोशिक सात्विक आणि सोजवळ उलका कालचा भाग मात्र पाहायचा राहिला हो काल सुहास ची प्लास्टिक सर्जरी झाली झोपताना एक सुहास उठताना वेगळा अरे चॅनल ची भांडण झालं त्याचं काढलं करा बोलतोय कोणी दिला नंबर हा हो क्राईम शो चाललाय पोलीस पोलीस हो नाही चार युनिट असतात हो तो, तो रिहर्सलचा भाग आहे हा तू काय इंटर्नशिप करतोयस का हा कुठली आहे सिरियल हो मग दे त्याला दे फोन दे, दे बोल रे माव्या ए माव्या तू तर थुंक नाही तर बोल हा हा कुठलं चॅनल आहे हे बघ मी सहा दिवस क्राईम शोला दिलेले आणि शनिवार रविवार नाटक बाकी मी फ्री आहे स्क्रीन टेस्ट कोणाचा राहला कोणाचा नाही मला का प्रॉब्लेम असेल नाही पण तुम्ही चॅनलला विचार हो म्हणाल मग माझा लुक अच्छा ए आय मध्ये करून पाहिला असंही असतं का नाही मग म्हणजे नंतर मला शूटिंगला बोलवणार आहेत ना <laughs> वा, ओके कळव मला बाय काय अरे नवीन सिरियल साथ साठी फोन होता मास्टर स्ट्रोक प्रोडक्शन मधन अरे वा हे नाईट शिफ्ट नको तो फार तुझी उष्णता वाटते कुठला अरे? अरे, <laughs> रोल आहे प्रमुख भूमिका अप्रतिम पायगुण बघा मामाचा <laughs> बस ओके थँक्यू आपण आता खाली शिफ्ट होऊ आणि मग आपण आपण बोलू चालेल ना हो